आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही निवडक घडामोडी. केंद्र सरकारच्या मंजूर कायद्याला विरोध म्हणून कालपासून देशभरातील ट्रक चालक 3 दिवसाच्या संपावर गेले असून याचा थेट परिणाम जीवनावश्यक वस्तूंवर पडला असून नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात फळे भाज्यांची आवक जवळपास 70% घटली असून काही तुरळक ठिकाणाहून गाड्या आल्या तर राज्याबाहेरील एकही गाडी बाजारात आली नाही, तर राज्यातील अनेक ठिकाणाहून भाजी आणि इतर वस्तूंच्या येणाऱ्या गाड्या आल्याच नाहीत. त्यामुळे आजची गाड्यांची आवक तब्बल 70% घटली असून याचा थेट परिणाम वस्तूंच्या किमतीवर होण्याची भीती व्यापारी व्यक्त करत आहेत. सरकारच्या माध्यमातून संपावर तोडगा काढून जर उद्यापर्यंत चालकांचा संप मिटला नाही तर आवक आणखी खाली येऊन भाजीपाल्यांचे दर दुपटीने वाढतील. त्यामुळे सरकार यावर लवकरात लवकर सकारात्मक तोडगा काढून संप मिटावा अशी पावले उचलावीत अशी मागणी यावेळी व्यापारी करत आहेत. यामुळे आता सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
सध्या गाड्यांची आवक कमी आहे. कालच्या त्या ड्रायव्हरच्या तो काय क्लेम झाला आहे, त्या क्लेममुळे ड्रायव्हरची आवक कमी आहे, म्हणजे मालाची आवक कमी आहे. त्याचा फार म्हणजे फार फरक पडलेला आहे.
किती फरक पडला? कुठून माल येत नाही?
पुणे नाशिकवरून मालाची आवक एकदम कमी आहे. 100%पैकी 30% आवक आहे.
सध्या मार्केटमध्ये मग गिराईक आहे तो आहे का सध्या?
गिरायक एकदम कमी आहे मार्केटला.
किमतीमध्ये काय वाढ?
किमतीमध्ये वाढ नाही, स्थिर किंमत आहे.
ह्याच्यामुळे पुढे काय येणाऱ्या 2-3 दिवसात काय फरक पडतो?
फरक भरपूर फरक पडेल.
काय वाटतं, किती प्रमाणात गाड्या कमी होतील का मार्केटवरती किती असर पडेल?
भरपूर म्हणजे 20% माल येईल, 20% पण येईल का नाही याची गॅरंटी नाही.
त्याच्यामुळे काय परिणाम होईल मार्केट, त्याच्यात काय परिणाम होईल?
बाजारभाव वाढतील, डबल होतील बाजारभाव. जो काय गाड्या येतील, कशा बाहेरून माल येईल, त्याच्यामध्ये भरपूर फरक, म्हणजे बाजारभाव डबल होतील. याच्यापेक्षा काय होणार आहे?
नाव काय तुमचं?
श्रीकांत पाटील.
मार्केटमध्ये सध्या परराज्यातला माल दिसत नाहीये आणि जो काही माल आहे तो स्थानिक आपला नाशिक, नगर, पुणे व सातारा जास्तीत जास्त एवढाच माल दिसतोय.
आवक किती कमी झाली गाड्यांची?
आवक गाड्यांची साधारणपणे 30% आवक आहे 100%पैकी.
किमतीमध्ये काय भाव वाढ काय परिणाम?
किमतीमध्ये दरवाढ होणार, आवक कमी होणार, बाजार वाढणार थोडे.
गिरायकांमध्ये काय?
गिरायकांना सध्या तर काय फरक दिसत नाही, परंतु निश्चितच आज रात्रीपासून फरक दिसेल.
येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये काय फरक पडू शकतो?
मालच नसतील, गाड्या जर येणार नाही तर माल येणार नाही. मार्केटवर परिणाम म्हणजे मार्केटच बंद असेल महाराज.
नाव काय तुमचं?
सुनील वाघचौरे.